आजीने सांगितलेल्या पारंपरिक पद्धतीच्या किचन टिप्स. एक, गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही. नंबर दोन, जर दुधाच्या मलाईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. नंबर तीन, गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप ज्युसी बनवायचे असतील तर मावामध्ये थोडे पनीर किंवा छेना मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान होतात. नंबर चार, रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध एक ते दोन टीस्पून पाणी टाका. त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ स्पंजी होतात. नंबर पाच, जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एक तासाने पहा, दही चांगले जमले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे. नंबर सहा, आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचे थोडे काढून घ्या, म्हणजे सारखे सारखे बरणी उघडून काढावे लागणार नाही. नंबर सात, आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची टेस्ट मस्त लागते. नंबर आठ, शहाळे फोडायचे असेल तर सर्वात पहिल्यांदा वरून भोक पाडून त्यामधील सर्व पाणी काढून घ्या. मग शहाळे व विस्तवावर गरम करायला ठेवा. वरचा कडक भाग लगेच सुटू लागेल. नंबर नऊ, केळाचा घड दोरीला लटकावून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, पाच ते सहा दिवस चांगली राहतात. नंबर दहा, दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय छान भाकरीसारखी जाड येते. नंबर अकरा, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. बारा, हिरवी मिरचीची देठ काढून मग हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस चांगली राहते. नंबर तेरा, आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूटभर साखर घातली तर कांदा लवकर कुरकुरीत होतो. नंबर चौदा, आपण घरी दुधाचे पनीर बनवतो तेव्हा पनीर काढल्यावर पाणी फेकून देतो, पण ते फेकून न देता कणिक मळताना वापरा, ते खूप पौष्टिक असते. पंधरा, दही वडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दही वडे मस्त अगदी नरम बनतात. मित्रांनो, टिप्स आवडल्या तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.